अ, मित्रांनो, आज या उसरणे मैदानामध्ये एक मैत्रीपूर्ण गाडी बघायला भेटली. समोर तुम्ही बघू शकता अ, किशोर अनंत पाटील यांचा घरचा साज शंभू आणि दोन चार दिवसापूर्वी करार केलेला बच्चा अ, मुरबाड एक्सप्रेस बच्चा. तात्या नमस्कार.
नमस्कार.
तात्या, आज एक मैत्रीपूर्ण गाडी झाली आपल्या या मैदानामध्ये, त्याच्याविषयी सांगा.
आता महत्वपूर्ण गाडी आता ती विगरवाले ना आमची, आम्ही नाव दिला त्याही लगे लगेच फिरवला. रीटगरवाले त्यांची आमची जर शर्यत झाली त्याच्यात आपण गुलाल घेतला.
अ, आपल्या घरच्या गाडीचा मला तर वाटतं ह्यो दुसरा गुलाल झाला आता.
हो, दुसरा गुलाल झाला. पहिले आपण बोनिवलीला झाला, आता ह्यो लगातार दुसरा समजा.
अ, आजच्या नावाविषयी सांगा ना, नाव कोणी दिलं आज?
आजचा नाव म्हणजे आमच्या शंकू, माझा पुतण्या शंकू हरी पाटील याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नाव दिलेला होता आणि त्याला ते रीट घरवाले जोड झाले.
अ, गाडी कशी पळाली आज आपली?
गाडी मस्तच पळाली एकदम.
अ, दोन चार दिवसापूर्वीच आपल्या चॅनलवर बाईट आलती, कुठं ना कुठं आपण एक अ, सांगितलं होतं की घरची गाडी आमची पळेल आणि गुलालातच राहील, आणि ते तसं झालंय आज.
हो.
अ, काय सांगाल मग, कारण बच्चा घेतल्यानंतर आज दुसरा गुलाल, तर अ, असा अनुभव काय वाटला तुम्हाला आज?
आता बच्चा घेतला, आता आमचा कसा बैल कधीच पेरत नव्हता. आता बच्चा घेतल्यानंतर आता आमची गाडी एकदम म्हणजे जुळली चांगली आणि त्या पायी ते जुळली गाडी का गुलाल होतं असा नेहमीचा आपला अनुभव आहे.
अ, उसरणे अड्ड्यामध्ये ना मला तर वाटतं तुमची भरपूर सारी गुलाला झाल्यात, पण ह्यो आजचा गुलाल मला तर आठवणीच राहील.
हो, आजचा गुलाल म्हणजे आता हे बच्चा आम्ही नवीनच समजा करार केलेला आहे आणि तो आता यो दुसरा गुलाल लगातार झालेला आहे, त्यापायी आम्ही सर्व आनंदित आहे.
अ, गाडी कोणी पळवली आज?
गाडी सूरज ड्रायव्हर गोरपे यांनी पळवली.
अ, सुट्टीला कोण कोण होता आज?
सुट्टीला आता सुट्टीला आता कोण होत? योगेश होता, संदीप होता, शंकू होता, देऊ होता, भूषण होता आणि आमची सर्व ही गँग शिरवलीची ही सर्व सुट्टीचा काम करतात, बैल पकडाचा काम करतात.
अ, अ, मैदानामध्ये आल्यावर पण आज नाव आला, अ, ताते आलेत मैदानात, कुठं ना कुठं तो नाव ऐकायला आम्हाला भेटतं आणि प्रेक्षकांना पण, आणि याच्या पुढे पण आम्हाला ऐकायचं आहे तो नाव.
हो ना, असं जर राहिला तर आता चालेल काय नाव थोडे दिवस.
अ, गाडी गुलाला तर आपली खरोखर मला तर वाटतं आपण जो करार केलाय ना, कुठं ना कुठं आपल्याला लागलाय तो चांगला.
हो, कराराबाई आम्ही एकदम खुश आहे.
अ, उमेश, तू काय सांगशील, आज तात्यांच्या नियोजनामध्ये तुझा बैल पळतोय, तर मला तर वाटतं तुला तर अभिमानच असेल.
खरं म्हणजे आम्ही तात्यांचं आणि योगेश दादा, सागरदादा भोईर यांचं आभार मानतो की त्यांनी आमचा म्हणजे बच्चा बैलाला आज इकडे या अड्ड्यांमध्ये पलवण्यासाठी आज त्यांनी जो प्रोत्साहन दिला त्याच्यामुळे आज आम्ही करार म्हणजे तात्यांच्या नावाने बैल पलवण्यासाठी आपण दिला आणि तात्यांच्या मुळे आम्हाला चांगलंच ठाऊक आहे का तात्यांच्या नावात बैल पळाला म्हणजे बैल नक्कीच पुढे जाईल. या हिशोबामध्ये आम्ही आज तात्यांशी हे केलं आणि आज खरोखर आम्हाला चांगला आनंद झाला का दोन मोठे गुलाल तात्यांच्या मार्फत आज झाले आम्हाला.
आज समोरून गाडी ती पण खूप मोठी होती, तिच्याविषयी काय सांगाल?
हा, तोडे करायला सगळीच घाबरून असतात, पण आम्हाला ठाऊक होता का आज आमची गाडी होणार, कारण का आमची बैल दोन्ही एकमेकाला जुलूम पळणारी बैल आहेत दोन्ही.
अ, तुम्ही करार करायच्या आधी हा ग- पैरा कुठं पलवलेला का?
नाही, अं, पहिले नव्हता बोलवला, पण मात्र सागरदादानी आम्हाला सांगितला वरपच्या का बैल चांगला पळतो असा तसा. आणि कसं आहे आमचं, आम्ही काही शर्ती भागातली नव्हती एवढं, बैल पळतो पण अं, पैसे नाही आहे आमच्या इकडे काही एवढं काही मोठी जोरींचा विषय नाही. तर सागरदा बोलला का उमेश बघ बैल आपला घरी हे करायचा तर तात्यांचे आपण नाव नाही करू, तात्यांकडे पलवायला देऊ. तर त्याच्यानुसार मी पण हो झालो आणि खरोखर केल्याला आज काहीतरी मनाला समाधान झालं का आज मस्त झालं.
अ, तात्यांचं नाव ना एक दिग्गज आयोजक, त्याच्यानंतर एक दिग्गज गाडा मालक अशी ओळख आहे तात्यांची आणि कुठं ना कुठं आपण एक चांगलाच निर्णय घेतला मला तर वाटतं.
हो, खरोखर चांगला झाला. आम्हाला कोणाच्या तरी मोठ्या माणसाच्या नावातच बैल पुढे जाणार आम्हाला माहित होता आणि क- तात्यांच्या ह्याच्यात गेला, अतिउत्तमच झालं का.
मग आज पहिला गुलाल झाले तर काय अजून विचार आहे का?
आता काय, आता आम्हाला अजून मोठ्या मोठ्या गाड्या करायच्या आहेत, त्या हिशोबामध्ये आता बघू नाव अजून कोणाचं असलं तर फिरू नाव.
या जोडी करा आपण कसं बघता?
ही जोडीचं आम्हाला माहित आहे, गाडी दोन्ही साईडला ठाम पलते. शंभू पण दोन्ही साईड पब्लिक फिट आहे, बच्चा पण दोन्ही साईड आतून गाडा बघून पलतो, त्यामुळे कुठली गाडी असली तरी आम्ही घाबरणार नाही.
चालेल चालेल, असंच गुलाल घेत राहा.
बैलांचा खूप विश्वास आहे.
तात्या, आजचा मैदानाचं आयोजन कसा होता?
अं, आजचा अं, उसाटण्याचा मै मैदानाचं आयोजन हा नेहमीच चांगला असतो. उसाटणा, बोनोली, ओवले आणि यासारखे दोन चार मैदानांचे नियोजन विषयी बोलण्यासारखं काहीच नाही. तिथे नियोजन नेहमीच चांगला असतो.
अ, आज ना तुम्ही बाईट दिलेली होती की प्रेक्षकांनी आतून नाही यावं, कुठं ना कुठं तो चित्र पण दिसला, प्रेक्षक आज पाठीमध्ये नाही आहेत.
आणि त्या बाईटचा बऱ्याच लोकांनी स्वागत केला का चांगली बाईट दिली म्हणून.
अ, प्रेक्षकांना अजून काय मेसेज असेल आपल्याकडून?
प्रेक्षकांना हेच मेसेज का कोणी अ, शर्यती शौकीनांना माझा एकच मेसेज आहे, तुम्ही बाजूला राहून शर्यती बघा. जर मध्यती येऊन जर बघायचा प्रयत्न केला तर कधी ना कधी अ, आपल्या जीवाला धोका निर्माण होईल, असं कधीच वागू नका.
चालेल तात्या, आज गुलाल घेतला. अ, मला तर वाटतं आज पुन्हा तुम्ही गाडी खेळणार आहात, जर झाला तर तो पण तुमचा गुलाल व्हावा. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील.